गाडी काही
तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता आहे कुठं?
श्रीशैलम.
श्रीशैलम. तर मित्रांनो, तुम्हाला असा एक नजारा दाखवतो, तुम्ही आयुष्यात कधी असा नजारा बघितला नसेल आणि कधी बघणार पण नाही भविष्यात. कधी जरा वेळ पडली तर नक्की या ठिकाणी नक्की भेट द्या. एकदा हा नजारा बघून घ्या कसा आहे. काय करता तुम्ही ट्रेनना यांना जाऊन सनी, तर बघा नजारा कसा आहे ते.
पाणी बाकी द्यायला. हा. बस झालं रे. इकडं.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही का भारी जागा आहे. असं वाटतं इथून निघाव पण नाही.
बापू.
पहा तुम्ही, एक नंबर असं लुक आहे आणि असं वाटतं इथं कवर पण बसून राव. तर मित्रांनो, आम्ही चाललो होतो बालाजीला. भरपूर असे लोक ट्रेननं जातात, गाडीनं पण जातात, पण हा लुक कधी बघितला नसेल तुम्ही. बघा. तर बघा मित्रांनो, क्या भारी नजारा आहे.
एक नंबर.
काय भारी आहे ना?
एक नंबर.
एक नंबर आहे ना?
एकच.
एक काम करा ना, बायका सोडून द्या घरी, तिकडे इकडेच राहू. कोणाला कोणाला सोडायच्या? बायका कोणाला सोडून द्यायच्या? ए बाप, माझा बाबा. खरंच मित्रांनो, बाहेर खूप आहे बघायसारखं, पण आपल्याला टाइम राहत नाही जायला. बघू शकता तुम्ही.
घ्या, घ्या, फोटो घ्या.
मन प्रसन्न करणार असं वातावरण आहे इथं. आणि इथं बसलं म्हणजे असं निघा वाटत नाही, केव्हा केव्हा पण बसून राहा वाटतं इथं. काय भारी आहे.